नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यावरती सुंदर अशा मराठी चारोळ्या बघणार आहोत. या चारोळ्यांचा उपयोग तुम्ही तुमच्या निबंध लेखनात अथवा भाषणात करून ते अधिकच आकर्षक बनवू शकता. तर चला मग सुरुवात करूयात. पहिली चारोळी आहे, अवघ्या देशवासियांना सोबत घेत, अवघ्या देशवासियांना सोबत घेत संकटांशी निडरपणे सामना केला. अवघे जीवन अर्पण करीत, अवघे जीवन अर्पण करीत फिरंग्यांशी लढा दिला, फिरंग्यांशी लढा दिला. दुसरी चारोळी आहे, चाचा तुम्ही आज नाहीत आमच्यासोबत, चाचा तुम्ही आज नाहीत आमच्यासोबत, पण तुमचे विचार नक्कीच आहेत वंदनीय. आम्ही मुले आहोत एकमेकांसोबत, आम्ही मुले आहोत एकमेकांसोबत, तुमच्या स्वप्नातला भारत हेच आमचे ध्येय, तुमच्या स्वप्नातला भारत हेच आमचे ध्येय. तिसरी चारोळी आहे, गुलाबाचे फूल त्यांना प्रिय होते, गुलाबाचे फूल त्यांना प्रिय होते, सदैव हसरा चेहरा सोबतीला. मुलांशी जपायचे हळुवार नाते, मुलांशी जपायचे हळुवार नाते, खूप सारे प्रेम नेहमीच दिमतीला, खूप सारे प्रेम नेहमीच दिमतीला. चौथी चारोळी आहे, बालगोपाळांना आवडणारे एकच नाव, बालगोपाळांना आवडणारे एकच नाव, चाचा नेहरू असे त्यांचे नाव, चाचा नेहरू असे त्यांचे नाव. आणि शेवटची म्हणजे पाचवी चारोळी आहे, 14 नोव्हेंबर 1889ला, 14 नोव्हेंबर 1889ला चाचाजींचा जन्म झाला. भारतात या दिनाला, भारतात या दिनाला बालदिनाचा मान मिळाला, बालदिनाचा मान मिळाला. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला या चारोळ्या आवडल्या असतील तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.